नमस्कार, मी सोमनाथ बळवंत पवार, माजी प्रभाग समिती सदस्य, मीरा भाईंदर महानगरपालिका. आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचं कारण की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, बोरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घाडगे रुग्णालयामध्ये एका नवजात बाळाचा मृत्यू झाला. या संदर्भात आपण मागील 2 वर्षापासून पाठपुरावा करतोय आणि त्याला तुम्हीही समर्थन बऱ्यापैकी देत आहेत, कारण की घटनास्थिती तशी निंदनीय होती. या घटनेमध्ये डॉक्टर आणि रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे एका नवजात बाळाचा मृत्यू झाला. याचा आपण पाठपुरावा करत असताना संबंधित डॉक्टर व त्यांचे मिसेस व इतर दोन यांच्यावरती बोरगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 132, 223, भारतीय दविस कलम 304, 304 अ, 316, 34 प्रमाणे दिनांक 7/3/2023 रोजी गुन्हा दाखल झाला. तदनंतर ही सगळी प्रक्रिया आपल्याला माहीतच आहे. यांना अटक झाली, मग सुटका झाली. मग याच्या विरोधात, पोलिसांच्या तपासाविरोधात आपण जेव्हा हायकोर्टात गेलो, हायकोर्टाने त्यांच्यावरती 302 लावली आणि तदनंतरला संबंधित आरोपी यांनी सुप्रीम कोर्टातून स्टे आणला आणि सुप्रीम कोर्टातून स्टे आणल्याच्या नंतरला ही एक वर्ष सुप्रीम कोर्टामध्ये केस चालली आणि निकाल हा जैसे थे राहिला. सुप्रीम कोर्टाने आदेश दिले की पोलिसांना जसं योग्य वाटेल तसं त्यांनी 302 चा तपास करावा आणि संबंधित रिपोर्ट तुम्ही चार्जशीट दाखल करावी, असा निकाल सुप्रीम कोर्टाने दिला. यामुळे याच्यात असं सिद्ध झालं की 302 कोर्टाने उडवली नाही सुप्रीम कोर्टाने. आज प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं मुख्य कारण की ह्याच्यात जे तपासी अधिकारी होते RG Teltumbde, Ravindra Teltumbde, सहाय्यक पोलीस निरीक्षक, बोरगाव पोलीस स्टेशन, यांच्यावरती तपास झाल्यापासून आतापर्यंत आपण बरोच तपासामध्ये त्यांनी निष्क्रियता दाखवली. तपास व्यवस्थित न केल्यामुळे अनेक आपण त्यांना अर्ज केलेले आहेत, पोलीस अधीक्षकांना पण केलेत, मुख्यमंत्री साहेबांना पण केलेले आहेत. विषय असा आहे, 7/3ला सर्व आरोपींना सहाय्यक पोलीस निरीक्षक RG Teltumbde यांनी अटक केली. अटक केली. 7/3चा हा रिपोर्ट आहे अटकचा, जो सुप्रीम आपला सत्र न्यायालयात देतात त्याचा हा रिपोर्ट आहे. तदनंतरला 7/3ला जेव्हा मुख्य आरोपी डॉक्टर विकास तुकाराम घाडगे यांना जेल कस्टडी जेव्हा सुनावण्यात आली, त्या टायमाला वैद्यकीय अहवाल द्यावा लागतो. त्यावेळेस त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी सातारा जिल्हा रुग्णालयात घेऊन गेले आणि त्यांनी तिथे असं निदर्शनात दाखवले की माझ्या पोटात दुखतंय, मला काय तिकडे घेऊन जाऊ नका. आता तसा रिपोर्ट, डॉक्टरांचा रिपोर्ट आणि पोलिसांचा रिपोर्ट यांनी दुसऱ्या दिवशी 8 तारखेला कोर्टात हजर केला आणि 8 तारखेला जेव्हा त्यांनी जामिनासाठी अर्ज केलेला, पोलिसांचा जेव्हा अहवाल मागवलेला, तेव्हा तपासी अधिकारी RG Teltumbde यांनी त्या ठिकाणी अहवाल बघा कसा दिलेला आहे, मी तुम्हाला सांगतो. हे सगळं आपल्याला माहीतच आहे, परंतु परत एकदा सांगतो. दिनांक जावक क्रमांक 819/2023, दिनांक 8/3/2003, प्रति प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सातारा यांस. विषय आरोपी क्रमांक 1 यांचा जामीन अर्जाबाबत. मी पूर्ण मुद्द्यावरती येत नाही, मुख्य मुद्द्यावरती येतो. तुम्हाला याची तर प्रत मी देणारच आहे आणि हे तुम्हाला सगळं गोष्ट माहीतच आहे. सदर आरोपी क्रमांक 1 डॉक्टर विकास तुकाराम घाडगे, वय वर्ष 53, राहणार कमाटीपुरा सातारा, मूळ राहणार नागठाणे, जिल्हा सातारा, यांनी सातारा कोर्टात केलेले जामीन अर्जाबाबत मागविण्यात आलेला अहवाल खालीलप्रमाणे. सदर आरोपी क्रमांक 1 डॉक्टर विकास तुकाराम घाडगे यांना योग्य त्या अटीवर व शर्तीवर सोडण्यात यावे. ही कोण अर्ज करतोय तर तपासी अधिकारी. ज्या व्यक्तीला एक दिवसाची सुद्धा पीसी न घेता डायरेक्ट त्यांना सोडण्यात यावे असं RG Teltumbde, Ravindra Teltumbde हे माननीय न्यायालयाला सांगतात. हे कुठपत योग्य हे तुम्हालाही माहिती आहे. कुठलाही तपास अधिकारी असं करू शकतो की आरोपीला सोडून द्या. इव्हन या आरोपीला एक दिवसाची सुद्धा पीसी घेण्यात आलेली नाहीये. डायरेक्ट त्यांनी, आता मी हा पहिला रिपोर्ट वाचून दाखवतो, 7/3चा वाचून वाचून दाखवतो. त्याबद्दल तुम्हाला राहिलं, मी डायरेक्ट त्याच्यावरती आलो. 7/3ला जेव्हा त्यांना अटक करण्यात आली आणि कोर्टात हजर करण्यात आले, त्याच्यावरती बघा, प्रथम दिनांक 7/3/2023, प्रति प्रथम न्यायदंडाधिकारी सातारा, विषय निवेदक RG Teltumbde, सहाय्यक पोलीस निरीक्षक, बोरगाव पोलीस स्टेशन. विषय अटक आरोपी क्रमांक 1 व 2 यांना 14 दिवस न्यायालयीन कोठडी. बघा काय मागतात हा, अटक केल्याच्या नंतर 14 दिवस न्यायालयीन कोठडी व आरोपी 3 व 4 यांना 3 दिवस पोलीस कोठडी रिमांड मिळण्याबाबत. आता मला सांगा, मुख्य आरोपीला तुम्ही न्यायालयीन कोठडी मागणार का पीसी मागणार? तुम्हाला ह्याचाच अर्थ असा होता की तुम्हाला तपासच करायचा नाहीये. तुम्ही तुमचा निर्णय त्या ठिकाणी देऊनच मोकळे झालेला की बाबा आरोपी हा दोषी नाहीये, तो निर्दोष आहे. हे कोण म्हणतंय? मी म्हणत नाहीये, तर RG Teltumbde म्हणतात. मुख्य तपासी अधिकाऱ्याचं काम हे असलं पाहिजे की आरोपींना ताब्यात घेऊन व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे होती, परंतु RG Teltumbde यांनी कुठल्याही प्रकारची अशी प्रक्रिया केली नाही. त्यांनी सरळ मुख्य आरोपीला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मागितली आणि इतर जे 3 व 4 नंबरचे आरोपी आहे यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी मागितली. या कारणास्तव आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक सातारा यांना भेटून निवेदन दिलं की आम्ही आत्ताच पत्रकार, तुमच्याच पत्रकार बंधूकडून आम्हाला न्यूज मिळाली. आम्ही सातारा जिल्ह्यात जरी मुंबईला जरी असलो तरी सातारा जिल्ह्यातले सगळे पत्र मी वाचत असतो. तुमच्या ग्रुपला आहे, तुमच्या ग्रुपलाच मला माहिती मिळाली की एका न्यूजला पत्र दिलेलं, त्याच्यात असं लिहिलेलं आहे की सातारा जिल्ह्यातील, वाचून दाखवतो मी, सातारा जिल्ह्यातील 4 पोलीस उपअधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत. यामध्ये कराड, फलटण, दहिवडी, सातारा ग्रामीण येथील अधिकाऱ्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील 8 सहाय्यक पोलीस निरीक्षक अधिकाऱ्यांना पदोन्नती मिळून त्यांना पोलीस निरीक्षक बनण्याचा मार्ग सुकर झाला आहे. यामध्ये आमच्या केसमधील तपासी अधिकारी RG Teltumbde यांचंही याच्यामध्ये नाव आहे. आम्हाला पोलीस अधीक्षकांना आम्ही आज भेटून मागणी केलेली आहे की सदर व्यक्तीवरती आम्ही संदर्भ क्रमांक माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना 20/3/2023 रोजी पत्र देऊन विषय आमचा असा होता, घाडगे रुग्णालय नागठाणे येथे नीलम बेंद्रे गर्भवती असताना डिलिव्हरी वेळी रुग्णालयातील डॉक्टर अनुपस्थित असताना तेथील कंपाऊंडरने डॉक्टर म्हणून नीलम बेंद्रे यांची प्रसूती करताना बाळ दगावले. ने डॉक्टर व कंपाऊंडर यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल असून तपास अधिकारी तेलतुंबडे आरोपी यांना वाचवण्याचा प्रयत्न करत असल्याबाबत हा अर्ज आम्ही 20/3/2023 माननीय तत्कालीन मुख्यमंत्री यांना हे अर्ज दिलेलं. तदनंतर सेम अर्ज आम्ही पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांना 16/3/2023 ला दिलेलं आहे. हे सगळं मी तुम्हाला देईनच. आणि तदनंतर आम्ही याच्यामध्ये जिल्हा अधिकारी साहेबांना पण हा अर्ज दिलेला की बाबा हे कितपत योग्य आहे, तपासी अधिकारी पूर्णतः हा आरोपीच्या फेवरमध्ये आहे आणि ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी. ही मागील 2 वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय, परंतु सातारा जिल्ह्यातील अधिकाऱ्यांचं वेगळंच आहे असं वागणं वाटतंय, ज्यांचं बढती होत आहे असं कळतंय. हे कितपत योग्य आहे? एखाद्यावरती प्रचंड मोठा आरोप होतोय आणि त्यांना तुम्ही बढती देताय, सातारा पोलीस त्यांना बढती देताय, हा मेसेज समाजामध्ये चुकीचे जाण्याची भावना आहे. या कारणास्तव आम्ही आज अधीक्षकांना पत्र दिले. रवींद्र तेलतुंबडे, पत्र वाचून दाखवतो तुम्हाला. विषय रवींद्र तेलतुंबडे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यावर सातारा जिल्ह्यातील बोरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 132/2023 मध्ये आरोपी यास मदत केली म्हणून आरोप झाले आहेत. तपास पूर्ण होईपर्यंत सदर पोलीस अधिकारी यांची बढती थांबवण्यात यावी, हा विनंती अर्ज. आम्ही मागणी केलेली नाही, आम्ही फक्त विनंती करू शकतो. त्यांना बढती देणं न देणं हा महासंचालक मॅडमचा विषय आहे, परंतु आमचं कुठेतरी भावना दुखावलेल्या आहेत. अजूनपर्यंत आम्हाला या केसमध्ये पूर्णतः न्याय मिळाला नाहीये, तर आम्ही असाच अर्ज केलेला आहे. शेवटी असंच म्हटलेलं आहे की जोपर्यंत आमच्या केसचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत संबंधित अधिकारीला आपण बढती देऊ नये, ही नम्रते विनंती केलेली आहे. आजचा विषय मी तुम्हाला सांगितलेला, याची दखल आम्ही उद्या योगेश कदम साहेब, आपले गृहराज्यमंत्री, यांना भेटूनही करणार आहोत. पोलीस महासंचालक मॅडम, त्यांना आम्ही हे पत्र नेटद्वारे, इंटरनेटद्वारे, म्हणजे आपण म्हणतो ना ईमेलद्वारे ईमेल केलेलं, तर इकडे आल्याच्या नंतर त्यांनाही आपण ते मेलद्वारे पाठवलेलं आहे. तुम्हाला आता तुमचा विषय.